आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे, gila Vada. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. ही अमरावतीची स्पेशल रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही घरी पाहुणे आले असेल किंवा पार्टी असेल छोटी तेव्हा तुम्ही बनवू शकता आणि सगळ्यांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि ही सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आता आपण गिला वड्यासाठी लाल चटणी बनवते. त्याच्याकरता आपण एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये दहा बारा काश्मीरी लाल मिरची आपण टाकून घेतलेले. गिला वड्यामध्ये लाल चटणीसाठी तिखट लाल मिरचीचा वापर केला जातो, पण मी इथे काश्मीरी लाल मिरचीचा वापर करते. या इतक्या तिखट नसतात. मला ती खूप जास्त तिखट चटणी नाही बनवायची आहे, म्हणून मी काश्मीरी लाल मिरची वापरते आहे. तुम्हाला हवी ती मिरची तुम्ही वापरू शकता. आता या मिरचीमध्ये आपण गरम पाणी टाकून घेतो आहे आणि मिरची एक तास आपण भिजवून घेतो आहे गरम पाण्यात. आता आपण हिरवी चटणी बनवून घेतो आहे. त्याच्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे डाळवा आहे तो चार टेबलस्पून टाकून घेतो आहे. याच्यामध्ये आपण तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकतो आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकतो आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आहे, या मीडियम तिखट हिरव्या मिरच्या टाकून घेतो आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. ही हिरवी चटणी पण तिखट असते. इथे मी तिखट मिरच्याच्या ऐवजी मीडियम तिखट मिरच्या वापरलेल्या आहे. आता एक टेबलस्पून आपण लिंबाचा रस टाकून घेतो आहे याच्यामध्ये. एक वाटी आपण कोथिंबीर टाकतो आहे याच्यामध्ये. फ्रेश कोथिंबीरचे टेस्ट एकदमच छान येते. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि थोडंसं पाणी टाकून घट्ट अशी चटणी वाटून घेतो आहे. ही चटणी तिखट असते. इथे मी मीडियम तिखट मिरच्या वापरलेल्या आहे, तुम्ही जास्त तिखट मिरचीचाही वापर करू शकता. आता आपण हिला वाटून घेतलं आहे चटणीला. बघू शकता किती सुंदर झालेली आहे, एकदम स्मूथ आणि हिरवीगार चटणी आपली तयार झालेली आहे. एक तास आपण लाल मिरची छान गरम पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. बघू शकता किती छान भिजलेली आहे. आता आपण ही लाल मिरची एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो आहे आणि पाणी आपण वापरणार आहे नंतर यातलं. आता ते लाल मिरची आपण जी काढून घेतली एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यात सहा सात लसणाच्या पाकळ्या टाकून घेतो आहे आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकतो आहे.
हाफ टी
स्पून आपण जिरं टाकतो आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकतो. इथे मी अर्धा चम्मच मीठ वा टाकलेलं आहे आणि एक लिंबाचा रस टाकून घेतो आहे आपण आणि दोन टेबलस्पून आपण पाणी वापरतो. हे जम ज्या पाण्यामध्ये आपण मिरच्या भिजवल्या त्याच पाण्याचा आपण इथे वापर केलेला आहे आणि घट्ट अशी मिक्सरमधनं याची पेस्ट करून घेतो आहे. आपल्याला घट्ट चटणी हवी आहे. बघू शकता किती छान फिरवून घेतलेली आपण, बारीक अशी वाटून घेतलेली आहे आणि लाल रंगाची ही टेस्टी अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ही तिखट चटणी आहे. आता आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेतो आहे.
आता आपण एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक पाव दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून आपण साखर टाकून घेतो आहे. हाफ टीस्पून आपण मीठ टाकलेलं आहे आणि मीठ आणि साखर दह्यामध्ये छान मिक्स करून घेतो आहे आणि दही आपण फेटून घेतो आहे, एकदम स्मूथ करून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे की दही नेहमी फ्रेश घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही. आणि आपलं ज दही आता छान फेटून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते किती स्मूथ झालेलं आहे. आता हे दही आपलं फेटून झालेलं आहे, तयार आहे. याला आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो आहे. आपण थंड दह्याचा वापर करणार आहे. आता तीन टेबलस्पून आपण ही चिंच खजूरची चटणी घेतलेली आहे. ही बाजारात विकत मिळते, तीच मी वापरते इथे आणि तिला स्मूथ करून घेतलेलं आहे. आता वडे भिजवायसाठी आपण पाणी तयार करून घेतो आहे. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये आपण दोन ग्लास पाणी घेतले आहे. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण मीठ टाकलेलं आहे आणि वन फोर्थ टीस्पून आपण हिंग टाकून घेतलेलं आहे आणि हिंग आणि मीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता आपली हिरवी चटणी, लाल चटणी, ख-, चिंच खजूरची चटणी, दही तयार झालेले आहे आणि आता हे वडे भिजवायला पाणी आपण तयार करून घेतले आहे. आता आपण वडे तयार करतो आहे. आता आपण वडे बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण उडदाची डाळ दीड कप घेतलेली आहे या कपाने आणि तिला छान तीन ते चार तास भिजत घातलेलं आहे. आणि आपली डाळ बघू शकता किती छान भिजलेली आहे. आता याला आपण एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतो आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतो आहे. आपल्याला डाळ एकदम कोरडी हवी आहे, आपल्याला घट्ट वाटायची आहे ती. आता आपण एका चाळणीमध्ये सगळी डाळ काढून घेतलेली आहे आणि खाली एक भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं पाणी आहे ते त्या भांड्यामध्ये निघून जाईल आणि आपली डाळ एकदम कोरडी होईल. आपल्याला एकदम कोरडी डाळ हवी आहे कारण आपल्याला घट्ट अशी डाळ वाटून घ्यायची आहे. जर त्याच्यात पाण्याचा अंश राहिला तर वाटलेली डाळ आपली खूप पातळ होईल आणि वडे आपले नीट थापल्या जाणार नाही वडे करताना. आता त्यातला थोडासा पोर्शन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तीन लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहे, अर्धा इंच अद्रक टाकलेलं आहे आणि अर्धा चमच आपण जिरं टाकतो आहे. आणि हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्सरमधनं वाटून घेतो आहे. सतत फिरवत नाही, फिरवायचं नाही मिक्सर, थांबायचं, पुन्हा फिरवायचं, थांबायचं, फिरवायचं आणि पाण्याचा कमीत कमी पाणी वापरून घट्ट अशी डाळ आपण वाटून घेतली आहे. बघू शकता किती छान वाटल्या गेलेली आहे डाळ. अशा प्रकारे आपण घट्ट अशी डाळ वाटून घेतलेली आहे. जर पातळ असेल डाळ तर नंतर वडे करताना आपल्याला त्रास होईल, थापता येणार नाही ते नीट. आता बघू शकता त्या डाळीचं टेक्स्चर कसं आहे आणि किती घट्ट आहे ती आणि किती स्मूथ झालेली आहे आणि घट्ट अशी डाळ आपण वाटून घेतलेली आहे. वाटलेली डाळ आपण एका ताटामध्ये काढून घेतो आहे. बघू शकता किती घट्ट डाळ आहे. एवढीच घट्ट आपल्याला डाळ हवी आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ वाटायची. अश आपण वाटलेली डाळ एका ताटामध्ये काढून घेतो आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळी डाळ वाटून घेतो आहे आणि या ताटामध्ये टाकून घेतो आहे.
आणि आता बघू शकता सगळी डाळ आपण छान वाटून घेतलेली आहे. आता वाटलेल्या डाळीला आपण आधी मिक्स करून घेतो आहे आणि मिक्स केल्यानंतर आपण त्याला तीन ते चार मिनटं छान फेटून घेतो आहे, म्हणजे आपली डाळ हलकी होईल आणि वडे आपले एकदम आतनं सॉफ्ट होतील. त्याला छान फेटायचं. आपण याच्यामध्ये मीठ अजून टाकलेलं नाही आहे. मीठ आता आपण सगळ्या ह्याच्यात टाकणार नाही आहे, यातलं थोडा थोडा पोर्शन घेऊन आपण त्याच्यात मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर डाळ पातळ होते आणि मग त्याचे वडे थापायला कठीण जातं. आपण एकाच दिशेने डाळ छान फेटून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे फेटल्या फेटतोय आपण. आणि असेच तीन ते चार मिनटं आपण सतत डाळ फेटून घ्यायची आणि आपली सगळी डाळ छान फेटून झालेली आहे. तीन चार मिनटं एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. आणि त्यातलं थोडासा पोर्शन आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो आहे आणि पुन्हा एकदा मिक्स मीठ मिक्स करून घेतो आहे आणि छान फेटून घेतो आहे. एक मिनटं तरी आपण डाळ छान फेटून घेतो आहे. आणि आता आपले वडे तळायसाठी डाळ एकदम छान तयार झालेली आहे. आता मी वडा कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते आहे. त्याच्याकरता आधी हाताला छान पाणी लावून घ्यायचं सगळ्या बाजूने आणि जेवढा मोठा वडा करायचा आहे तेवढं पीठ आपण आता घेऊन घेतो आहे डाळीचं वाटलेलं आणि त्याला आता आपण एक छानसा असं गोळा करून घेतो आहे. पाणी लावलेलं आहे त्याच्यामुळे डाळ चिपकणार नाही हाताला आणि त्याला असं थापत जायचं आणि मोठा साईज करत जायचं. खूप जाडं ठेवायचं नाही, खूप पातळ पण नाही आणि त्याला असं मोठा साईजमध्ये करत जायचं. हा वडा मोठा असतो. बघू शकता किती छान थापला गेला आहे. या पद्धतीने वडे जर थापता येत नसेल तर एखाद्या प्लास्टिकच्या शीटला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरही वडे तुम्ही थापू शकता. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गरम केलेलं आहे, खूप जास्त ग तेल गरम करायचं नाही सुरुवातीला, नाहीतर वडे आपले लवकर जळून जातात. आणि आता आपण मीडियम फ्लेमवर त्याला तळून घेतो आहे. थोडा वेळ होऊ द्यायचं एका साईडने, पलट पलटवायची घाई करायची नाही. हलकं हलकं तेल वड्यांवर सोडायचं आणि आता आपण वडा हा परतवून घेतो आहे एका साईडने. बघू शकता किती छान कलर आला आहे. आणि दुसराही वडा आपण परतवून घेतोय. एका वेळेस जास्त वडे टाकायचे नाही, एक किंवा दोनच वडे पुरेसे आहे. आणि कमी मीडियम फ्लेमवर आपण दोन्ही बाजूनी छान तळून घेतोय त्याला. जोरात गॅस ठेवला तर वरनं ते त्याचा रंग लवकर बदलतो आणि आतनं कच्चे राहतात. कमी गॅसवर ठेवला तर ते आत तेलकट होतात. बघू शकता किती छान तळला गेला आहे आपला वडा. आता आपण त्याला तेल निथळून घेतोय आणि बाहेर काढतो आहे. आणि अशाच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेतो आहे. आता आपण जे पाणी तयार करून घेतलं होतं हिंग आणि मीठ टाकून, त्या पाण्यामध्ये आपण हे वडे भिजायला ठेवतो आहे आणि त्याला एक तास तरी आपण त्या वड्याला पाण्यामध्ये ठेवून देतो आहे, म्हणजे ते छान मुरतील.
अशा प्रकारे आपण सगळे वडे तळून त्याच्यात ठेवून घेतो आहे. आता आपले वडे एक तास पाण्यात छान मुरलेले आहे. पाणी त्यातलं पिळून नाही न घेता आपण ते वडे तसेच ठेवले आहे. आपला हा gila Vada आहे. आता एक वडा आपण एका प्लेटमध्ये ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे दही तयार तयार केलं होतं गोड दही ते टाकून घेतो आहे. आता आपण चिंच खजूरची चटणी टाकून घेतो आहे. या चटणीची खूपच छान टेस्ट येते, आंबट आणि गोड अशी, आणि खूप टेस्टी लागतं. बाकी चटण्या आपल्या तिखट आहेत. आता ह्या ही हिरवी चटणी जी केलेली आहे आपण तिखटवाली ती टाकून घेतो आहे आणि तिखटवाली लाल चटणी टाकून घेतो आहे आपण. आणि त्याच्यावर आता आपण ही बारीक शेव टाकून घेतो आहे आणि आपला हा अमरावती स्पेशल gila Vada तयार झालेला आहे. कोथिंबीरने आपण गार्निश करून घेतो आहे आणि आपलं प्लेटिंग करून झालं आहे गिल्या वड्याचं. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी अशी अमरावती स्पेशल गिल्या वड्याचं प्लेटिंग आपण करून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल. आणि हे वडे आतनं एकदम सॉफ्ट आहे, ओले आहेत आणि वरनं तिखट चटणी, दही, गोड दही आणि चिंच खजुराची चटणीने त्याचे जे फ्लेवर्स आहेत ते एकदम बॅलन्स होतात आणि खूप टेस्टी लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.